नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सूस ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. सध्या महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची चर्चा राज्यभर चालू आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिला महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये देण्यात येणार आहेत. या संदर्भात महिलांना अनेक प्रश्न असतील. या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, इथपासून ते अर्ज कसा करावा याबाबत महिला विचारत आहेत. या पार्श्वभूमीवर तुमच्या हातात असलेल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही या योजनेसाठी अर्ज कसा करू शकता याची संपूर्ण माहिती जाणून घ्या. सर्वात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ही नारी शक्ती ॲप डाउनलोड करणे गरजेचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ॲपद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आता ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करून घ्या. आता तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी आणि टर्म्स अँड कंडिशन यावर क्लिक करून घ्या. क्लिक करून ॲप्लिकेशनला लॉग इन करून घ्या. त्यानंतर तुमच्यासमोर प्रोफाईल अपडेट असा ऑप्शन दिसेल. त्यात तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ईमेल I D, तुमचा जिल्हा, तालुका, नारी शक्तीचा प्रकार म्हणजे महिला बचत गट, गृहिणी, ग्रामसेवक या सगळ्या गोष्टी तुम्हाला भरायच्या आहेत. आता तुमचे प्रोफाईल अपडेट झाले असेल. आता तुम्हाला नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी ॲप्लिकेशन ॲप्लिकेशनला लोकेशनची परमिशन द्यावे लागेल. आता तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म येईल. हा फॉर्म तुम्हाला चूक न करता भरायचा आहे. तुमच्या आधार कार्डवरती जी माहिती आहे ती तुम्हाला फिलअप करायची आहे. या तुम्हाला आधार कार्डवरील पूर्ण नाव, जन्मतारीख, पतीचे नाव किंवा वडिलांचे नाव, तुमचे गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड, आधार क्रमांक आणि तुम्ही जर इतर शासनाच्या यो योजनेचा लाभ घेत असाल तर त्याची माहिती भरायची आहे. जर तुम्ही शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही या पर्यायावर क्लिक करा आणि आता खाली तुमची वैवाहिक स्थिती काय आहे ते टाकायचे आहे. त्यासोबत तुम्हाला महिलेचे लग्नाआधीचे नाव इथे नमूद करायचे आहे. जर महिलेचा जन्म परप्रांतात झाला असेल, हो या पर्यायावर क्लिक करा. नाही, जर महाराष्ट्रात झाला असेल तर नाही या पर्यायावर क्लिक करा. आता समोर बँक डिटेल फिलअप करायची आहे. त्यात तुमचा बँकेचा अकाउंट नंबर, तुमचं नाव, I F C क्रमांक, आधार क्रमांक, हे आधार क्रमांक तुमच्या खात्याला लिंक आहे की नाही हे सविस्तर माहिती तुम्हाला भरायची आहे. आता खाली तुम्हाला काही कागदपत्रे अपलोड करायचा पर्याय आला असेल. त्यात तुम्हाला आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा शा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा रे केशरी रेशन कार्ड, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि महिलेचा जन्म जन्म जर परप्रांतामध्ये झाला असेल त्याचा दाखला, ही सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची. आता सर्व कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली अर्जदाराचा फोटोचा ऑप्शन आला असेल. तुम्हाला या ठिकाणी कोणताही फोटो अपलोड करायचा नाही. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने अर्जदार महिलेचा लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे.